नमस्कार, Marathwada Neta YouTube मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मी बोलत आहे कराड स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पावन भूमीतून. या ठिकाणी कृषी औद्योगिक प्रदर्शन, कृष्णा ट्रस्ट, कृष्णा साखर कारखाना, कृष्णा बँक यांच्या वतीनं आयोजित केलं होतं. डॉक्टर सुरेश नाना भोसले, डॉक्टर बाबा भोसले हे प्रमुख होते आणि या कार्यक्रमात लातूर जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रात सहकारी चळवळीला एक आगळी आणि वेगळी दिशा देणारे दिलीपरावजी देशमुख यांच्या नेतृत्वात रेणा सहकारी साखर कारखाना, मांजरा सहकारी साखर कारखाना, विकास सहकारी साखर कारखाना, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि लातूर उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीचं संचालक मंडळ, जवळजवळ 50 गाड्याचा ताफा आणि 150 लोकप्रतिनिधी, ज्यामध्ये जागृती शुगरचे व्हाईस चेअरमन लक्ष्मणराव मोरे होते, रेणा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सर्जेराव मोरे होते, व्हाईस चेअरमन अनंतराव देशमुख होते, त्याचबरोबर मांजरा कारखान्याचे श्रीशैल उडगे तसंच सर्व पदाधिकारी होते. मित्र हो, देशभरात आपलं नाव होत असताना, देशभरात सहकारी चळवळीला एक नवी दिशा देत असताना, तांत्रिक कार्यक्षमता, आर्थिक व्यवस्थापनाचे अनेक पुरस्कार मिळाल्यानंतर एका हळकुंडात पिवळे होणारी प्रवृत्ती वाढत असताना स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांनी जे रोपटं लावलं ती उज्ज्वल परंपरा दिलीपरावजी देशमुख यांच्या नेतृत्वात लातूर जिल्ह्यात भरारी घेत आहे. योग्य साखर उतारा, आर्थिक काटकसर आणि आपणच फक्त शहाणे न होता आपली टीम, आपल्या सर्व कार्यकर्त्यांना याची देही याची डोळा, हे सर्व जगात काय चाललंय हे पाहायला मिळालं पाहिजे. म्हणून ही टीम, हा संघ हा योगायोगाने दिलीपराव देशमुख यांचे इवाई आणि दिलीपरावजी देशमुख यांचे जावाई ज्या कृष्णा ट्रस्टचे, कृष्णा मेडिकल कॉलेजचे, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे प्रमुख आहेत, त्या ठिकाणी आयोजित केलेल्या कृषी औद्योगिक प्रदर्शनात गेले होते. त्या कृषी औद्योगिक प्रदर्शनामध्ये त्या ठिकाणी आपण विषमुक्त शेती, त्याचबरोबर टिश्यू कल्चर, शेतीसाठीचे वेगवेगळे प्रयोग, वेगवेगळ्या भाज्या, वेगवेगळे साधन सामुग्री आणि या संपूर्ण प्रदर्शनाची पाहणी या सर्व टीमनं केली. आम्हाला अर्थ अभिमान वाटतो की सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांच्या नेतृत्वातील जी टीम कराडला गेली होती, तर स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या समाधीचं या सर्व लोकांनी दर्शन घेतलं. जेव्हा की या जवळजवळ 50 गाड्याचा ताफा कराडमधून फिरत होता, त्यावेळा सगळ्यांचं लक्ष वेधलं जात होतं. एका बाजूला कृष्णा परिवार, दुसऱ्या बाजूला मांजरा परिवार आणि तिकडं डॉक्टर सुरेश नाना भोसले आणि त्याचबरोबर अतुल बाबा भोसले यांच्या कार्यक्रमाचं नियोजन आणि शेवटी नातेसंबंधापेक्षा कर्तृत्व आणि शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी म्हणत असताना त्या ठिकाणी डॉक्टर अतुल बाबा भोसले आणि त्याचबरोबर त्यांच्या पत्नी म्हणजे दिलीपरावजी देशमुख यांच्या कन्या गौरवी दिदी, म्हणजे माणसं की जावाई घर पाहावं चांगलं असलं पाहिजे म्हणत असताना या सर्व गोष्टीचा आणि एक चांगल्या प्रकारचा सन्मान केला. आम्हाला या ठिकाणी हे सांगावंसं वाटतं की या हिवाई हिवायाची भेट झाली, जावयाची सासऱ्याची भेट झाली, याही पेक्षा एका महाराष्ट्रातील सहकार महर्षी म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो, ज्यांनी जिल्हा परिषदचा अध्यक्ष, ज्यांनी 3 टर्म आमदार, मार्केट कमिटीचा सभापती आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेला पुनर्वसनातून बाहेर काढण्याचं काम केलं, त्यांच्या नेतृत्वातील जी टीम त्या ठिकाणी गेली होती ते अत्यंत अभिनंदनीय आणि गौरवशाली आहे. आणि मित्र हो, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सर्वच पदाधिकारी लोकप्रतिनिधी यांनी या संपूर्ण गोष्टीची पाहणी केली. तुम्ही पहा, ऐका आणि मित्र हो, आज प्रदर्शन हे कशासाठी? प्रदर्शन, दर्शन म्हणजे पाहणं, दर्शन घेणं. आपण देवाचं दर्शन घेतो. परवा 22 तारखेला आपण रामाचं दर्शन घेतलं आणि सहकार्यामध्ये स्वाहाकार वाढत असताना सहकारी चळवळीच्या माध्यमातून समृद्धीकडे, विकासाकडे जाण्याचं काम जे लातूर जिल्ह्यामध्ये मांजरा परिवार करत आहे ते सुद्धा तेवढाच महत्वाचं आहे. आणि म्हणून या निमित्तानं Marathwada Neta युट्यूबच्या माध्यमातून अतुल बाबा भोसले, दिलीपरावजी देशमुख, लक्ष्मणरावजी मोरे या सर्वांचं आम्ही मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करू इच्छितो.
सहकारातील सर्व टीमनं जे पाहिलं आणि तेवढाच मनाचा मोठेपणा की या कामाचा गौरव, या कामाचा चांगल्या प्रकारचा नामोल्लेख करायचा जबाबदारी किंवा कर्तव्य भावनेतून त्यांनीही सत्कार केला. खऱ्या अर्थानं अशा प्रकारच्या सहली, अशा प्रकारचे सत्कार, अशा प्रकारचे प्रदर्शन हे केले पाहिजेत. आणि उघडा डोळे बघा नीट म्हणत असताना आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सहकारात काय चालतंय हे आम्हाला एका कार्यक्रमात उस्मानाबादच्या शरदचंद्र पवार म्हटले होते की सहकाराची दिशा आणि दशा ही कुणीकडे चालली आहे. पण त्या ठिकाणी स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या समाधीचं दर्शन घेणं आणि हा संपूर्ण कार्यक्रम मित्र हो, मग त्यात संभा सोळ असतील, त्यात जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व्हाईस चेअरमॅन असतील, रेणा सहकारी साखर कारखाना असेल, बांद्रा कारखाना असेल, लक्ष्मणराव मोरे असतील आणि आपण किती चांगले आहोत यापेक्षा सुद्धा कृष्णा त्या भागातल्या जमिनीमुळं, त्या भागातल्या व्यवस्थापनामुळं त्या ठिकाणी साखर उतारा वाढतो आहे. त्या ठिकाणी निश्चित 1300 भाव आहे. तिकडची कारण वेगवेगळे आहेत. तर आपल्याला सुद्धा उघडा डोळे बघा नीट म्हणत असताना अशा एक आगळा आणि वेगळा आणि हे सर्व करत असताना सहकार विना सहकार नाही उद्धार म्हणत असताना आणि या ठिकाणी मला दिलीपरावजी देशमुख यांचं, सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांचं खास अभिनंदन करावं असं वाटतं की संतोष बेंबळे आणि संतोष देशमुख या दोघांचीही मुलं त्या ठिकाणी वैद्यकीय MBBS ला प्रथम वर्षाला आहेत. तर जावयाला हक्कानं सांगून की आपली मुलं आहेत, यांच्या मुलाकडे लक्ष द्या हे सांगण्यात सुद्धा याला मनाचा मोठेपणा लागतो, दिलदारपणा लागतो. आपल्या जवळची माणसं मोठी झाली पाहिजेत, चांगली झाली पाहिजेत, त्यांची प्रगती आणि विकास झाला पाहिजे. म्हणून आम्ही या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करू इच्छितो. आणि हे सर्व करत असताना येणाऱ्या काळामध्ये मराठवाडा हा मागासलेला नाही, मराठवाडा हा दिशादर्शक आहे आणि हा दिशादर्शक हा सहकारातली दशा दूर करणारा आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक ही मदर इन्स्टिट्यूट म्हणत असताना ज्या संस्थेचं कार्य सुद्धा गाव तिथं फळबाग योजना असेल, विद्यार्थ्यांना परराष्ट्रात जाण्याचं असेल, असे वेगवेगळे प्रकल्प राबवले जात आहेत. म्हणून मित्र हो, Marathwada Neta YouTube subscribe करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.